सुंदर असं मैदान आणि या मैदानातला सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी कुमारी वैभवी पाटील बलवान, विशाल पाटील रेड, अनिल ड्रायव्हर शिंगटेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जयवंत यादव आबा गोवाळे यांचा या ठिकाणी आदत किंग माऊली पळाला आणि त्याच्यावर या ठिकाणी नथुमामा दळवी शिराळकरांचा सोन्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली माऊली आणि सोन्याची, ते आजच्या मैदानाचे सात नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं जय हनुमान केसरीचं पाडळीकरांचं मैदान आणि या मैदानातले सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री बाळू मामा प्रसन्न उदय चव्हाण बटवाडी, मल्हार ग्रुप बेलदारवाडी, सरपंच पांडुरंग बेलदारवाडी या गाडीच्या ठिकाणी सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच पांडुरंग मधने बेलदारवाडी यांचा या ठिकाणी मल्हार पळाला आणि त्याच्यावर Uday Chavan Bhatwadi bullet fans club Bhatwadi यांचा या ठिकाणी बुलेट पळाला. सुंदर अशी गाडी पळाली मल्हार आणि बुलेटची सुंदर गाडी आणली. छोटा पॅकेट बडा धमाका जितू ड्रायव्हर रेठरेकरांनी गाडी या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं पाडळीकरांचं मैदान आणि या मैदानात या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न श्री विश्वेश्वर प्रसन्न राहुल भगवान ढेकू खोपोली सुशांत शिंदे हुबालवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हो, पैल ओमकार पैलवान यांचा या ठिकाणी साई पळाला आणि त्याच्याबरोबर राहुल भगवान डेकू खोपोली सुशांत शिंदे हुबालवाडी यांचा या ठिकाणी दुर्राणी पळाला. सुंदर अशी गाडी पळाली साई आणि दुर्राणीची सुंदर गाडी आणली बाजीनानाने, ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं जयमान केसरीचं पाडळीवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातले चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सरपंच ग्रुप पुदेवाडी यांचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच ग्रुप पुदेवाडी लोकनियुक्त सरपंच भीमराव ताटे सर पुदेवाडी बांबवडे यांचा या ठिकाणी राणा पळाला आणि त्याच्याबरोबर बंडा यादव कासेगाव कासेगावकरांचा मानक्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली राणा आणि मानक्याची सुंदर गाडी आणली भैयाने. गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये चार नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं पाडळीकरांचं आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणयराज कराड मलकापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सदाभाऊ कदम मास्तर रेठरे हिंद केसरी संभाजी बकाले यांचा या ठिकाणी आदत किंग चिक्या पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी श्रीकांत नारायण पाटील अकुर्ले पनवेल आसिफ भैया काले यांचा या ठिकाणी राफेल पळाला. सुंदर अशी गाडी पळाली चिक्या आणि राफेलची सुंदर गाडी आणली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये तीन नंबरची मानकरी ठरली.
सुंदर असं पाडळीवाडीकरांचा जय हनुमान केसरीचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री निनाई विठ्ठलाई प्रसन्न वीर शिवाजी ग्रुप बिऊर, सचिन माने बिऊर यांचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल काबाले, रमेश ड्रायव्हर, अमित भोसले आणि सचिन माने भिऊ यांचा या ठिकाणी आदत किंग चिक्या पळाला आणि त्याच्याबरोबर सावळा ड्रायव्हर नेरले, जगू ड्रायव्हर नेरले आणि अवधूत ड्रायव्हर नेरलेकरांचा भारत पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. चिक्या आणि भारतची सुंदर गाडी आणली स्वतः अवधूत ड्रायव्हरने. ते आजच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि भव्य आणि दिव्य असं मैदान जय हनुमान केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान पाडळीकरांचं आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे व जय हनुमान केसरी मानाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी समृद्धी यादव येरवळे यांचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच अर्जुन पाटील बागायवाडी यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्यावर या ठिकाणी पी थ्री लाईव्ह पवन यादव येरवळे, कुमारी माई किरण बिसे रिसवड, पैलवान आराध्य रणजित बनसोडे बांबवडे यांचा या ठिकाणी राजा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर आणि राजाची सुंदर गाडी आणली दोन्ही ड्रायव्हर पेटकरांनी. ते आजच्या मैदानाचे दोन फ्रीजचे मानकरी ठरले. विजेत्या दोन्ही बैलगाडी साथी बैलगाडी मालकांचं, चालकांचं आयोजक यात्रा कमिटी पाडळी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. या विजेते बैलगाडी मालक आपलं बक्षिसाचं या ठिकाणी वितरण सोहळा याच ठिकाणी संपन्न होणार आहे.